Beed Loksabha, कोण होणार बीडचा खासदार? पंकजाताई मुंडे का बजरंग सोनवणे? अंदाजित यादी. बीडमध्ये एकूण मतदान आहे मराठा समाज सहा लाख पन्नास हजार, झालेलं मतदान चार लाख पंचवीस हजार. वंजारी समाज चार लाख तीस हजार, झालेलं मतदान तीन लाख साठ हजार. धनगर समाज दोन लाख, झालेलं मतदान एक लाख चाळीस हजार. माळी समाज एक लाख दहा हजार, झालेलं मतदान ऐंशी हजार. बंजारा समाज एक लाख दहा हजार, झालेलं मतदान ऐंशी हजार. मुस्लिम समाज दोन लाख पन्नास हजार, झालेलं मतदान एक लाख सत्तर हजार. एस सी एस टी समाज दोन लाख पन्नास हजार, झालेलं मतदान एक लाख सत्तर हजार. ब्राह्मण समाज ओ बी सी एक लाख चाळीस हजार, झालेलं मतदान एक लाख. यामध्ये पंकजा मुंडे आणि बजरंग सोनवणे यांना भेटलेले मतदान. मराठा समाज पंकजा मुंडे साठ हजार, बजरंग सोनवणे तीन लाख पंचावन्न हजार. वंजारी समाज पंकजा मुंडे तीन लाख पन्नास हजार, बजरंग सोनवणे नऊ हजार. धनगर समाज पंकजा मुंडे एक लाख वीस हजार, बजरंग सोनवणे अठरा हजार. माळी समाज पंकजा मुंडे त्रेसष्ट हजार, बजरंग सोनवणे पंधरा हजार. बंजारा समाज पंकजा मुंडे पासष्ट हजार, बजरंग सोनवणे तेरा हजार. मुस्लिम समाज पंकजा मुंडे तीस हजार, बजरंग सोनवणे एक लाख तीस हजार. एस सी एस टी समाज पंकजा मुंडे पंचावन्न हजार, बजरंग सोनवणे नव्वद हजार. ब्राह्मण ओ ब्राह्मण समाज आणि ओ बी सी पंच्याऐंशी हजार, सॉरी पंकजा मुंडे पंच्याऐंशी हजार, बजरंग सोनवणे दहा हजार. तर अशा प्रकारे अंदाजित यादी आहे. तर पंकजा मुंडे यांची एकूण एकूण मते आठ लाख अठ्ठावीस हजार आणि बजरंग सोनवणे सहा लाख चाळीस हजार. तर पंकजा मुंडे एक लाख अठ्ठ्याऐंशी हजारने निवडले येतील अशी अंदाजित यादी आहे.